नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आकुर्डीमधील वीर सावरकर गार्डनला, जे की लोकेटेड आहे पी सी एम सीमध्ये. इथे खूप सुंदर झाडं, फुलं, जॉगिंग ट्रॅक, रंगीबेरंगी लहान मुलांची खेळण्याची जागा आणि एक छोटा तलाव आहे. इथे लाकडी ब्रिज आहेत जे फोटोशूटसाठी एकदम मस्त आहेत. सकाळी आणि संध्याकाळी चालायला एक मस्त जागा आहे. इथे एंट्रीसाठी फक्त वीस रुपये तिकीट आहे. मुलांसाठी पाळणे आणि खेळण्याची जागाही आहेत. कुटुंबासोबत यायला ही जागा एकदम मस्त आहे. बागेत लोक योगा आणि जॉगिंग करताना दिसतात. तुम्हाला जर थकवा वाटत असेल तर बेंचवर बसून विश्रांती देखील घेऊ शकता. पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळतो, ज्यामुळे मन एकदम शांत होतं. वन डे पिकनिकसाठी ही जागा एकदम मस्त आहे. इथे तुम्ही योगा देखील करू शकता. जर तुम्ही पी सी एम सीमध्ये राहत असाल तर इथे एकदा नक्की व्हिजिट करा आणि अशाच नवनवीन ठिकाणांची माहिती घेण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा.